डन.
नमस्कार सर, मी अमोल चोरगडे, ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट या कंपनीकडनं तुमची छोटीशी मुलाखत घेतोय.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्या सेव्ह the mother अर्थ या मिशनमध्ये आपलं स्वागत आहे आणि तुमचं नाव, गाव आणि तालुका एक वेळेस सांगा.
मी अर्जुन आत्माराम कुटे.
थोडंसं मोठ्याने सांगा.
आवाज येत आहे? मी अर्जुन आत्माराम कुटे, गाव सोनगिरी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. तर
तर हा तुमचा कांद्याचा प्लॉट आहे. मला सांगा, सुरुवातीपासून तुम्ही काय काय दिलं आणि किती दिवसाचा कांदा आहे आता?
सध्या कांदा आहे हा साधारणपणे 5-7 दिवसाचा. आणि सुरुवातीला
सर, क्लोज आहे.
याला भूमी पॉवर एक ST एक वापरलेलं होतं तुमचं.
हां हां
आणि त्याच्यानंतर मग त्या पद्धतीने लावणीच्या वेळेस दिले.
भूमी पॉवर, ST, त्यानंतर ब्लूम, नायट्रोकिंग आणि FC स्प्रे घेतले त्याला.
हां, ब्लूम, हां, FC घेतलं.
हां, लागवड किती तारखेची आहे?
हे 8 डिसेंबरची लागवड आहे.
8 डिसेंबर 2020
नाही, 2020.
वीस बरोबर.
हां, 2020.
आज तारीख आहे 14/2/2021, बरोबर.
हो
आजच्या तारखेला किती 60-65 दिवस झाले आहेत कांद्याला.
हो हो.
आपण जर कांद्याची साईज बघितली आता जनरल
हां.
घ्या
बस लई नका.
हां.
काय अडचण नाही.
हम्म.
ही कांद्याची साईज आहे, आता रूट झोन आणि कांद्याची साईज याच्यावर तुम्ही याच्या अगोदर कधी कांदा केलेला आहे?
हां. नाही, केला होता ना.
त्या
निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट वाटतात आम्हाला ह्याचे.
याच्या
खूप खूप सुंदर आणि अप्रतिम असे रिझल्ट आहेत. आणि तुमचा बाकीचा ते बुरशीचा जो प्रकार आहे, त्या बुरशीला तुमचं FC powder इतकं सुंदर काम करत आहे की नंबर एक.
हे
तुम्हाला ते 4-5 दिवसात, 2-4 दिवसात रिझल्ट दाखवत आहे. आणि ब्लूमचा टॉनिक म्हणून जे काही म्हणजे रोपाला तेज यायला पाहिजे, ते कुठल्याही म्हणजे आपण रासायनिक काही दिलं तरी तितका काही क्विक बदल वाटणार नाही, अशा पद्धतीचा रिझल्ट लवकर देत आहे ब्लूम्सला.
आणि आता हा तुमचा प्लॉट किती आहे सर?
हा प्लॉट आहे साधारणपणे 1 एकर असेल.
1 एकर आहे.
हां हां.
नाही, 1.5 एकरच्या आसपास.
तर आता आसपास आपल्याला खर्च किती झाला असेल आपल्या याचा, आपण जे पहिल्यापासून सुरुवातीपासून केलं एक अंदाजे?
नाही, लावणे अंदाजे
नाही नाही, फक्त औषधाचा, आपल्या जे सेंद्रिय औषध आहे त्याचा
ग्रीन प्लॅनेटचे औषध
हा तुमच्या औषधाचा काय फार थोडा म्हणजे 1-2-2.5 हजार रुपये खर्च आला म्हणजे हा औषधाचा.
2-2.5 हजार रुपये एका एकरला खर्च आला आणि भूमी पॉवरचा वेगळा एक
आणि भूमी पॉवरचा एक वेगळे होते.
4000 रुपये.
भूमी पॉवर.
4,000 ते 5,000 रुपये हार्डली खर्च आहे म्हणायचे एका एकरचा, बरोबर.
हां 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 हां. एकरी. हो हो.
तर आज 60-65 दिवसामध्ये ही साईज झालेली आहे कांद्याची आणि याचा रूट झोन आहे तो पण एकदम बेस्ट आहे, एक्सलंट आहे. तर यामध्ये तुम्हाला सांगा सर, जे अनुभव आला तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला इतर शेतकऱ्याला काय संदेश द्याल तुम्ही?
आणि निश्चितपणे हे तुमचं जे प्रोडक्ट आहे ब्लूम, FC, भूमी पॉवर, एक खूप चांगल्या पद्धतीचे, कमीत कमी खर्चामध्ये आणि रिझल्ट खूप शेतकऱ्यांना चांगला आहे.
ग्रीन प्लॅनेट कंपनी.
हां, हे
आणि ग्रीन प्लॅनेटचं.
आणि तुम्हाला औषधं कोणी सरांनी तुम्ही दिली आहे हिंदुस्तान ॲग्रो?
नाही,
हिंदुस्तान ॲग्रो साबळे, साबळेराव.
साबळे, अरबी साबळेकडून घेतलं तुम्ही?
अरबी साहेब घेतले का?
हां, पप्पाकडून घेतलं होतं.
ठीक ठीक.
खूप चांगलं.
सुमन.
Suman hardware.
Suman hardware Bhoom.
okay, धन्यवाद सर.
Thank you.